सगळ्या पाण्याचं मध्ये भावाकडं मध्ये हॉलमध्ये पाणी आलेलं नाही.
कृपया सर्व सद्भक्तांना विनंती आहे, महाराज इथे श्लोक म्हणणार आहेत. श्लोक झाल्याच्या नंतरच आपण महाप्रसादाला सुरुवात करायची आहे.
पाणी घ्या बरं, अगोदर पाणी घ्या इकडे हॉलमध्ये.
हॉलमध्ये चपाती हॉलमध्ये चपाती पोहोचली नाही. कृपया हॉलमध्ये चपातीचं घेऊन जाण्यात यावं. कृपया वाडेकराला सूचना आहे, हॉलमध्ये हॉलमध्ये बघा काही शिल्लक राहिला असेल तर
पोहोचलं नाही. भाताचं पाठवा मध्ये, हातामध्ये भाताचं.
हॉलमध्ये भात हॉलमध्ये भात पोहोचला नाही तरी वाडेकराला विनंती आहे, हॉलमध्ये भात घेऊन जाण्यात यावं. वरण कृपया वरण उमराकड वरणाचं पाठवा. उमराकड उमराकड वरणाचं पाठवावं हॉलच्या समोर.
हॉलमध्ये जाऊ.
उमराच्या समोर उमराच्या समोर वरण पोहोचले नाही. कृपया वाडेकराला विनंती आहे, वरण घेऊन
सुरुवात करा. तर वारेकरी थांबू नका, स्वतःच कंपनी सोडत राहा वारेकरी.
हा बापूराव, हा आपला मोटर चालू कर, मोटर चालू कर. आता मोटर बंद ठेवू नको आणि टँकर पण एक लावून घे. हॅलो.
हॉलमधली रिकामी टोपली असली तर स्वतः घराकडे घेण्यात यावं. आणि कृपया महिला मंडळाला विनंती आहे, आपलं भोजन झाल्याच्या नंतर कुणीही जाग्यावर उठू नका. पूर्णच्या पूर्ण पंगत एकदाच उठल. महिला मंडळाला विनंती आहे, आपलं भोजन झाल्याच्या नंतर आपण उठायचा प्रयत्न करू नका. पूर्णच्या पूर्ण पंगत एकदाच उठल. आणि कृपया गिलासामध्ये हात कुणीही धुवू नका. तुम्हाला हात जोडून विनंती.
आणि स्वयंसेवकांनी एकदा पंगत पकडल्याच्या नंतर शेवटपर्यंत वाढायचा, शेवटच्या पंक्तीपर्यंत पदार्थ पोहोचले पाहिजे.